जेव्हा तुम्ही एका रिलेशनशिपमध्ये असता तेव्हा तुम्हाला नेहमीच सर्व काही चांगले वाटते. तुमच्याही त्या नात्याकडून खूप अपेक्षा असतात. तुमची इच्छा असते की तुमच्या जोडीदाराने तुमच्यासाठी तुम्हाला हवे ते सर्व करावे, तुम्हाला नेहमी स्पेशल फील करावे, नेहमी अशा गोष्टी कराव्यात ज्यामुळे तुमच्या नात्यात नेहमीच फ्रेशनेस राहील. अर्थात ही प्रत्येकाची इच्छा असते, परंतु काही रिलेशनशिपमध्ये पार्टनर्स एकमेकांची काळजी घेऊ शकत नाहीत किंवा त्यांच्या इच्छा पूर्ण करू शकत नाहीत. अनेक वेळा असंही घडतं की पार्टनर हा कंट्रोलिंग नेचरचा असतो. अशा परिस्थितीत दोघांपैकी एकाला त्या नात्याचा कंटाळा येऊ लागतो, त्यामुळे तोही रिलेशनशिपपासून मुक्त होण्याचा विचार करू लागतो. यासाठी तो हळूहळू स्वतःचे नाते बिघडवू लागतो. आज आम्ही तुम्हाला अशाच काही लोकांबद्दल सांगत आहोत ज्यांनी स्वतःच स्वतःचे नाते उद्ध्वस्त केले. तेव्हा मला या गोष्टीची जाणीव नव्हती की ती गोष्ट माझा पॅटर्न बनेल. मला कोणाच्याही खूप जवळ जाण्याची भीती वाटते, म्हणून जेव्हा मी रिलेशनशिपमध्ये आलो तेव्हा मी माझ्या पार्टनरपासून दूर राहण्यासाठी काहीही कारणे शोधू लागलो. छोट्या छोट्या गोष्टींवर भांडायचो. पण आता जेव्हा मी मागे वळून पाहतो तेव्हा मला जाणवतं की माझ्या इनसिक्युरिटीमुळे मी इतरांना कसे दुखावले आणि मला जे नाते जपायचे होते ते कसे खराब केले. मला कधीच वाटले नाही की मी माझ्या जीवनात आनंद येईल किंवा एखादी चांगली गोष्ट कधी घडेल. म्हणून जेव्हा माझ्या नात्यात गोष्टी सुरळीत चालू होत्या तेव्हा मला खूप अस्वस्थ वाटू लागले. मला प्रेम हवे होते, पण मी त्यासाठी कधी स्वतःला डिझर्विंग समजलो नाही. माझ्या डोक्यातील चुकीच्या विचारांमुळे मी माझेच नाते कसे गमावले हे आज मला कळते आहे. असुरक्षितता तुम्हाला मोठ्या प्रमाणात त्रास देऊ शकते. मी नेहमी माझी तुलना माझ्या पार्टनरच्या एक्सशी करत असे. मी त्याच्यापेक्षा चांगला आहे की नाही अशी शंका सतत मला यायची. त्यामुळे मी आतून खूप इनसिक्युअर होत गेलो. माझ्या स्वतःच्या गैरसमजामुळे मी माझ्या जोडीदारासोबतचे सुंदर नाते संपवले. मला माझे स्वतःचे नाते हवे होते, पण तिच्यासोबत सेटल व्हायला भीती वाटत होती, म्हणून मी तिच्याशी भांडू लागलो. अशा विषारी वातावरणात माझी पार्टनर माझ्यासोबत अजिबात राहू शकणार नाही हे मला चांगलंच माहीत होतं. आता जेव्हा मी जुन्या गोष्टींचा विचार करतो तेव्हा मला असे वाटते की मी खूप मोठी चूक केली. माझा पार्टनर माझ्यासोबत असावा अशी माझी इच्छा आहे, पण माझ्या भीतीने सर्व काही बिघडले आणि ती माझ्यापासून दूर गेली. मी माझ्या भूतकाळावर कधी मात करू शकलो नाही, यामुळे माझे वर्तमान माझ्या कल्पनेपेक्षा वाईट झाले आहे. पास्टमधील रिलेशनशिपमध्ये झालेल्या जखमा माझ्या आजच्या रिलेशनशिपला उद्ध्वस्त करत होत्या आणि त्याचाच त्रास माझ्या पार्टनरला सुद्धा होत होता. आज मागे वळून पाहताना मला कळते की मी माझ्या पास्टला एवढे महत्त्व द्यायला नको होते. कदाचित आज मी जास्त सुखी असतो. नागपूरच्या राजनगर परिसरातील सुराणा लेआउटमध्ये दिवसाढवळ्या घरात घुसून फोटोग्राफर विनय पुणेकर यांची हत्या करण्यात आली. आरोपीने बंदुकीने गोळ्या झाडून छायाचित्रकाराची शनिवारी दुपारी 12:30 ते 1 वाजताच्या सुमारास हत्या केली. आता या घटनेत नवीन खळबळजनक माहिती समोर आली आहे. अनैतिक संबंधातून ही हत्या झाली असल्याचं समोर येत आहे. अनैतिक संबंधातून विनय पुणेकर यांची हत्या झाल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणात नागपूर पोलिसांनी एका महिलेला अटक केली असून मृतक विनय यांच्या फोन रेकॉर्डवरून साक्षी ग्रोवर या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. गोळ्या झाडणारा आरोपी हा या महिलेचा प्रियकर होता. आरोपीला असा संशय होता की त्याच्या प्रेयसीचे विनय पुणेकर यांच्यासोबतही संबंध होते. मिळालेल्या माहितीनुसार विनय पुणेकर आणि साक्षी ग्रोवर यांच्यातील वाढती जवळीक पाहता त्याला दोघांच्या संबंधाबाबत संशय येऊ लागला. यानंतर आरोपी विनय पुणेकर यांच्या घरी गेला. प्रेयसी त्याला घराच्या गेटपर्यंत सोडवण्यासाठी आली आणि तिनेच त्याला विनय यांचं घर दाखवलं. यानंतर आरोपीने घरात शिरून गोळ्या झाडत त्यांची हत्या केली. महिलेचा प्रियकर अद्यापही फरार असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. अटकेत असलेली महिला विनयच्या हत्येच्या दिवशी प्रियकराला त्याच्या घरापर्यंत घेऊन गेल्याची माहिती समोर आली आहे. शनिवारी दुपारी 12:30 वाजता नागपुरातील राजनगर येथील घरी विनय पुणेकर यांची गोळी झाडून हत्या झाली होती. त्याच दिवशी आरोपी 12 वाजून 28 मिनिटांनी विनयच्या घराच्या गेटमधून बाहेर पडताना CCTV फुटेजमध्ये दिसत आहे.